इधर अश्विनी दीदी बिर्याणी बना रही है. मस्त वातावरण इकडं बाहेर आणि आम्ही पाहतोय सुरेखा ताईची वाट. अच्छा, आम्ही सुरेखा ताईची वाट बघतोय. सुरेखा ताईना लेट लेट निघाली कारण की अनुष्का दादाचे पेपर आहे म्हणून. पप्पा आता दुकानातून आले. अजून आमची काहीच तयारी नाही, म्हणजे बिर्याणी बनवते डेकोरेशनची आणि आमची काहीच तयारी, मेकअप बिकअप. बाई, देवासारखी वाट पाहू राहिले आणि लय लवकर आले तुम्ही. या या या. आली ताईने स्वतःसाठी म्हणजे सगळ्यांसाठी चहा बनवला आहे.
हे मी आहे बरं का पण.
काय चहा?
हा.
तुम्हाला आधी जाऊन सांगता येत का?
मी आहे.
मग माय वाटत नाही त्यांना, मी दुसरं करून थांबा, मला घेऊन द्या आधी. आता दाजींनी आणि माईने बाहेर बिर्याणी बनवली आहे. चिकन मस्त शिजलंय. मला एकच घोटाच दे बर का. थोडाच दे, थोडाच. मला लय थोडाच दे, एवढाच दे.
चटका लागन तुम्ही एवढा काळा काळा दिसू राहिला काय?
चहा पावडर. बस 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 बस, लय दिला. घे. चाललंय आता डेकोरेशनचं काम.
दाजी कुठे गेले?
ते मग चल.
हे होय, तुझा मेकअप करायचा ना, कटिंग बिटिंग करून ये होय.
चल.
हा?
इकडं आता मस्त डेकोरेशन केलंय, बलून्स खाली ठेवले.
सायकल बसून दाखव बरं तुझं. काय झालं रे? आधी हे टपकन झाडू मारून घे, मग फॅन चालू
आणू झाडते का ग बाबा? रेडी झाली आहे आणि मी वन पीस घातलाय. पाठीमागं मस्त डेकोरेशन झालंय.
नाही ना, तू पाहून नाही का मग आता?
कोण?
मग आम्ही.
तुम्ही आमचे पाहुणे आहे का? पण तुमचंच घर आहे ना इकडं. आता इथं शिव ना रेडी झालाय, बड्डे बॉय. चाल ना शिव, केस विचरायला. आता शिव टोपी घालणार आणि दाद्या. डेकोरेशन कसं झालं रे?
Very very nice.
इकडं इकडं आज दाखवायला दाखवायला, डेकोरेशन दाखवायला. मावचं ये. दीदी दीदी, हा हा, छान दिसतोय.
हे पाय खाली.
मग घाल दुसरा.
शिवची आजी.
बाबा का जा ना.
बोला ना त्या बाप्पाला.
ते काकून ते नाही आले. बाबाला आता सायकल दाखवत आहे.
बाबा मला म्हणला, मी म्हणला, शिव हॅपी बर्थडे म्हणलं, मग गिफ्ट घे म्हणलं, काय गिफ्ट घे, मग काय घेऊ? सायकल मग घेतली बाई.
बापाला फोन केला, तिकडं होतं ना. म्हणतो बाबा, माझ्या मिरगावच्या बाबांनी पोलीसचे कपडे घेतले, तुम्ही काय घेणार आहे?
कधी घेतले रे? खोटं बोलत होता? मला म्हणतो होता.
तुम्हालाच ना मग फोन करून म्हणला नाही का?
मला म्हणतात ना, माझे बाबा आहे ना पोलीसचे कपडे घेणार आहे.
बाबाला सगळेच म्हणले ते.
या काय हे कपडे घेतले या.
कोणाला?
पर्समध्ये ठेव की बाबू, ठेव ना. कॅमेरा धरा.
मग काय आता कवर
काय नाव लिहिलंय त्याच्यावर?
शिवांश.
शिवांश.
वास किती चांगला आला ना.
पाहू कसं आहे, दाखव. वाव, मस्त केक आहे.
दादा, तू माझा कॅमेरा धरा.
या. चला ना वाळायला. अगं ये.
चला ना, अरे आजीने बाबा त्याच्या आजीने बाबा.
आता सगळं तोंड
नाही, चला चला या.
दादा, नीट काढ व्हिडिओ.
त्याला शिवच्या आजी. ये ग, ये. यांचं झालं.
ते खाली ठेव शिव, खाली ठेव ते. खाली खाली खाली.
त्याला केक केक काढू का?
पिल्लाच्या अंगण 2-4 फूट जागा सोड. हे नाही गेली. ए, केक
पुढं केक खोलला ना.
ते टोप्या खाली ठेव. खाली नाही.
ऐ.
फेकू नको, खाली ठेव. ए, जेवढं जेवढं फेकू टोप्या नाही घाल. दाते घाल तुला एक त्याला एक.
तुमच्या हातात
ए, फुल राहील.
ए.
जा रही
आरडू नको.
तुम्हाला आपण ते इन्व्हर्टर पाठवलं असेल त्याला घेऊन.
घेऊन गेलते ना हे.
सांगायचं.
घरचं तरी आणलं असतं आजच्या दिवस तर.
टोपी नाही घालायची का? घाल.
जाऊ दे, काहीच अडचण नाही होणार, उलट चांगलं दिसतंय.
मस्त. या तिकडून. नाही तर
ये ना, कुठे गेली? चल ग.
त्याला फोन
तशी
शिव.
पप्पा, आपले फोटो काढा आले तर.
तुम्ही इकडून या सगळी, ते तिकडेच पाहत आहे.
काय ना.
त्याचाच बरोबर आहे. हो, घ्या बावळ पुढला आहे.
ए बाबा, घ्या, नाही तर केक जाईल संपून.
पकडत आहे का?
पकडत आहे.
घ्या बाबा.
मला वळून घ्या, नाही तर केक जाईल संपून.
बाया, शिवचा बर्थडे अंधारातच
इकडून ये दाद्या, इकडून ये.
हिच्यावर लक्ष दे बरं का, नाही तर चिडल.
लाईट ये ना म्हणा, माझी आजी ओरडते मला लाईट ये ये दे बाबा लाईट येऊ दे म्हण.
बस नाही.
म्हण ना, दे बाप्पा लाईट येऊ दे.
पाठी माझा विडा आहे बरं का.
हो, तुमचा मोबाईल द्या.
आहे तिथं घे ना.
दिलाय ना दोन दाजीकडं.
काय करायचंय?
टॉर्च लावायचा आहे.
ते
शिवाय दादी, तुझी सायकल.
गिफ्ट.
वा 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 वा.
तिच्यासाठी टॉर्च लावली.
तिला वाटलं माझा व्हिडिओ.
तिला वाटलं मी गोरी दिसली पाहिजे.
त्याचा डीजे आण ना तिथं.
काय नाही बाई, पण शिवचा बर्थडे उद्यालाच झाला पाहिजे.
त्याचा डीजे द्या ना त्याच्या हातात.
वीराला थोडा काढून देते केक.
तो काय करतो बाबा मागं?
हा, बाबा मागं.
नाही, नाही, तो तिकडे.
डीजे.
हा, तेच, तेच, तेच. ती
मोबाईल लावायचं.
ए बघ.
थांब 2 मिनिटं, आता ती जड आहे.
रे.
ए, गाडी बस बस गाडी इकडनं वय ना बाजूला वळायला त्या बाजूला.
या बाजूला.
तिकडून व्हिडिओ चालू आहे तुमचा.
आम्हाला तर कोणी असं सांगितलं नाही, म्हणजे तिकडे तोंड केलं.
तो इकडून कॅमेरा.
आम्ही इकडून काढले ना.
त्यांचा कॅमेरा तिकडून आहे.
अरे बोलव ना. अरे हा, मग घे ना दूध, घे ना नुसतं. अरे हे दूध घे ना मग. 2 लिटर आहे बघ.
हरवले ग.
हे पण दिले.
काय करणार आहे? ए, टोपी घाल, टोपी घाल त्याची, ए, टोपी घाल.
टोपी सांभाळ. तुम्ही घाल रे.
केक बघायचं ना.
केक राहत नाही आपलं व्यवस्थित.
सगळ्यांनी उलट शूटिंग काय.
ए, यश, इकडं काढ ना, इकडं आजीची इकडून काढ ना.
आता लाईट असते किती भारी वाटलं.
मग मम्मी आली म्हणलं परत गुलक्या आणायला.
ए, आपा.
वीरा, दादाला ववाळणार आहे ना? दादाला ववाळायचं ना तुला?
करून दिला का दाजींनी ना?
चला आता शिव दादा.
दाजींनी ना?
चल शिव दादा.
कॅमेरा कसा?
दीदी, तू दिसतच नाही याच्यात.
कोणाचा आहे तो?
शिव दादा, लाईट.
दादा एवढा फळशा वाहनाला कसं काय रे तू?
ए, गॅप ना, नमस्कार.
दादालाच कुडीच आहे रे, एवढा एवढाच पण.
मार खाशी ना.
दादा तुझा
दादा, मार खाशील मार. तिकडं कोणाचं काही चालू दे, शिवचा केक खायचा तर तुला असं का बरं म्हणत होता? त्याला वाटलं माय बाबूने अजून पैसे द्या.
अगं बाई, बास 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 बास.
हरवले म्हणून.
वाढदिवस झाले.
Tension not.
Photo काढ का मग इकडे पोरांबरोबर.
इकडे पहा.
हा, फोटो चालू आहे, फोटो चालू आहे.
त्याला द्या ना. ते दादाला दिली का?
घे, ते डोक्यात, डोक्यात तुमच्या.
नीट पकड नाही यश आजीचा कॅमेरा.
खाली कर, खाली कर.
खाली धर, खाली धर थोडं. हा, ओवाळ.
कशी घालायची?
ए, धर का धर ती टोपी घालून घे.
अजून एक दोन होत्या, घाला ना डोक्यात.
घातले ना.
ती घाल ना का तू दीदी? तू घाल ना ती. डायरेक्ट खायचं असं.
हा, तो नाही ऐकणार तुझं, जाऊ चल.
तू पण हात लाव ना.
वाजवा टाळ्या. Happy birthday, happy birthday. टाळ्या वाजव ना शिव. ए, मीरा, टाळ्या वाजव ना. फुक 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 फुक. ए अरे, ते नाही, ते नाही, ते नाही.
ए, आजीच्या मोबाईल नाही. आजीचा नाही.
त्याला फुक म्हणलं, तो सगळंच फुकितोय. ए, चमच्यानीच घाल रे, चमच्यानी घाल.
सगळ्यांनी फोटो काढ.
ताट धरून नाही, तशीच उभे राहा.
आजी, आजी.
हो मावशी.
काढ ना व्हिडिओ.
हा, लय छान.
अरे काढ ना.
ए, फोटो काढ ना.
अरे.
काढा बरं. आणि हे मी नाही
थोडं तिकडे उभं राहा मग.
नाही नाही नाही.
तो फ्रीज मध्ये ठेवता का नाही तर? हा ना.
आणि ते केक तर कवर तोंड घेऊन उभं राहणार आता.
घ्या ना खाऊन मग.
चला ना.
लाईट सारखे जाय जाय करून आले.
आमचा बर्थडे बॉय आहे आम्ही टोपं गरम
वहिनी का म्हणून लाजते? शिवच्या बद्दल सारखे लाईट जाते येते. काय काय चूक केली ती तू? लाईट गेल्या का असं करतो का तू? इथं आता दाजी ना वाढायचं काम करते. दाजी जाम थकले, सकाळपासून धावपळ आहे दाजीची. खूप टेस्टी झाली पण. आणि माईने एकदम छान साडी घातली. विराला कुठं सोडलं? ये वीरा खेळतीये. तू काय केलं? ते म्हणे माऊ लय केवढे दिसते का? काय द्यायचं राहून द्यायचं.
लय तोंड भरलं बाई, लय जबर तोंड भरलं. काय करायचं या तोंडाला?
अगं हळूच.
गावात यायचं? चल गावात जाऊ आपण.
तिला म्हणून राहिले, त्याला का म्हणा ना हो? का हो? त्याला म्हणा ना तुम्ही. जावायला नाही म्हणते.
सकाळी येणार तुम्ही गावात?
त्याला म्हणा ना तुम्ही.
दुपारी 2-3 फोन केले मग ते उचललेच.
हा, घरी ठेवला ना. लागन तिला. वीरा लय छान आहे ग, स्वतःच बाजूला तर लय हुशार आहे ग बाला. लय बाबा चालले ना तिकडं बघ, भेटून घ्या बाई.
असा थांब वर. इकडून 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 राहिली, इकडून राहिली.
बाबांनी किती छान कपडे घेतले ना, छान कपडे घेतले ना.
छान छान कोंबड्या.
बाबाला बाय कर.
थांबत.
तू का म्हणून रडायला आलाय पण?
चला
बाबा चालले म्हणून रडू घेत असा.
चल ना.
त्याला मी म्हणलं मग जायचंय का मिरगावला, म्हणतो पप्पा आल्याशिवाय नाही जाणार.
झोप आली.
वावरात टेलर
कुठं आहे अजून?
ॲव्हरेज काय पडलं असेल? ॲव्हरेज 7 टेलर निघाले, 7.5 टेलर.
एवढे
एक एकरला कमी आहे का? चांगले निघाले.
वीराला घ्या, वीराला.
चांगले निघाले का हो? ते बघा.
इथं आहे का एवढंच अजून वावर?
एवढा घेऊन याच्यापेक्षा थोडा मोठा. नाही नाही, गोट्या नाही कुठं तुम्ही असं हात घालून उचका बरं. हे माल आहे ना.
मम्मी कांदा दाखवू राहिली सासूबाई.
सगळा कांदा असा आहे बारीक गोल.
तिकडे जरी उचकला ना असं.
असाच आहे सगळा.
नाही नाही, भरायचं नाही, भरायला जागाच नाही, कुठं उद्योग करता?
अचानक पाऊस आला.
8-10 दिवस, 8-15 दिवस.
हा ना.
छोटे होते ना.
पोचलेच नाही, माल नाही टाकला आम्ही, लय माल वापरला.
वावर खडकाचा असेल त्याच्यामुळे.
इथं आहे का एवढा?
सगळं याच बाजूला केलते ना?
आहे का एवढा अजून वावरात आहे? हा, तिथं दीड ट्रॅक्टर
का अक्का सगळं इकडंच केलते ना तिकडच्या वरच्या?
मग दोन गाड्या इकल्या ना.
हा.
ते दोन गाड्या इकडे टाकू म्हणजे.
एवढं दीड
तुम्हाला काय म्हणतो, माझं 100 परत भरला तरी लय झालं. निघालाय 200च्या आसपास.
केरला 10 कमी निघाला होता.
नाही, तो आहे ना साईजमुळं आहे ना. आणि पातळ किती दिसत होतं इथं? लय पातळ होता. येतं म्हणे हे करून घ्या.
तरी ते काँग्रेस नाही होत त्याच्यात गबळ.
एवढं गबळ तुमच्या रानात. मी आज सकाळी आलो, एकदम फार काडी नव्हती.
गाडी नाही आमच्या.
जा. आता आम्ही ना एवढे राहिलोय जेवायचं. ताई, मी, मम्मी, हे एवढे जण राहिले, आम्ही जेवतोय आता. एकदम मापात झाले आहे ना बिर्याणी.
दादे.
कपडे काय होते ना?
काय झालं ग? आता शिवून मी जेवतोय अंधारामध्ये. तर इकडं आता आम्ही जेवायला बसलोय. लाईट आताच आली, लाईट 10-15 वेळेस लाईट गेली असन आणि फर्स्ट टाइम असं झालंय शिवच्या बर्थडेला, म्हणजे इथं पण फर्स्ट टाइम झालंय. हा, सगळं बसलंय आता. इकडं आता सुरेखा ताई आणि ढोणे दाजींचं झुपलं होतं बाटलीवरून. नाही, माझी बाटली आहे, मी नाव टाकून ठेवलंय.
पुढल्या जन्मात.
झाला झाला झाला.
ताणी झाड नाही जाऊ माणसाने.
म्हणजे तो भात गरम गरम उपशी त्या.
मम्मी रेसिपी ऐक. तू एक काम कर, उद्या माईचा व्हिडिओच पाय.
उपशी त्या.
गरम गरम नाही, आता तुम्हाला पहिल्यापासून सांगतो.
चिकन परत.
तर ना आता बर्थडे समाप्त झाला आहे. 11:30 वाजले, सगळे गेलेले आहेत आणि आमचं एक पचका झाला, सारखी लाईट जाय जाय, त्याच्यामुळे ना आम्ही फोटो व्यवस्थित काढलेच नाही, फक्त काय काय शूटिंगच्या क्लिप असं.
कारण आहे ना, नेमकीच काय झालं आमचं इन्व्हर्टर
हा, मग आम्ही घेतला अंधारातच बर्थडे करून, कारण पाहुणे पण असतात, त्यांना पण जायचं होतं आणि त्याच्यामुळे घेतला मग birthday करून.
आणि काय झालं माहिती का, नेमकीच इन्व्हर्टर बिघडला.
आणि पाहुणे गेले, आता लाईट मस्त आलेली.
आणि आता लाईट आली. पण बरं आहे, कधी असं कधी तसं काही करणार नाही का?
आणि आता ठीक आहे चला. हा. आणि नेमकी आमचं इन्व्हर्टर आहे ना, ते नेमके खराब झालं.
आणि एक आहे गावात, पण आम्हाला असं वाटलंच नव्हतं जाईल का काय.
ते असं वाटलंच नव्हतं लाईट जाईल सारखं सारखं.
असं काहीच माहिती नाही.
मस्त बर्थडे झालाय.
छान झाला शूट.
काय बोल?
तुझी तिथं.
म्हणते माझी.
ती तिची गाडी सांगून राहिली, गाडी माझी.
ही सायकल कोणाची बेटा? वीरा, सायकल कोणाची? ही कोणाची?